गृहत्याग 18. सिद्धार्थाने भारद्वाजाच्या हस्ते परिव्रज्या घेण्याचा विचार केला. सिद्धार्थाने भारद्वाजाच्या हस्ते परिव्रज्या घेण्याचा विचार केला. भारद्वाजाचा आश्रम कपिलवस्तूमध्ये होता. त्याप्रमाणे तो दुसरे दिवशी आपला आवडता घोडा कंठक यावर आरूढ होऊन व आपला आवडता सेवक छन्न याला बरोबर घेऊन आश्रमाकडे निघाला. तो जसा जसा आश्रमाच्या जवळ आला, तसे तसे एखाद्या नवीनच येणाऱ्या नवरदेवाला पाहण्यासाठी यावे अशी अनेक स्त्री पुरुषांनी बाहेर येऊन त्याला भेटण्यासाठी दारापाशी एकच गर्दी केली. आणि जेव्हा ते त्याच्याजवळ आले तेव्हा ते आश्चर्यचकित होऊन त्याच्याकडे पाहू लागले व त्यांनी अस्फुट कमलाप्रमाणे हात जोडून त्याला वंदन केले. ते त्याच्या सभोवती उभे राहिले. त्यांची अंतःकरणे भावाकुल झाली होती. जणू काही प्रेमाने प्रफुल्लित होऊन पण निश्चल नयनांनी ते त्याला प्राशन करीत होते. काही स्त्रियांना वाटले की तो साक्षात कामदेवाचा अवतारच आहे, कारण तशा सुंदर लक्षणांनी तो जात्याच सालंकृत होता. काहींना तर त्याची कोमलता व राजचर्या पाहून आपल्या दिव्य किरणांनी युक्त असा चंद्रच पृथ्वीवर प्रत्यक्ष उतरलेला आहे असा तो भासला. दुसऱ्या काही जणी त्याच्या सौंदर्याला भाळून जणू काय त्याला गिळून टाकावे म्हणून जांभया देत होत्या आणि एकमेकींकडे नजरा रोखून हलकेच निश्वास टाकीत होत्या. अशा प्रकारे स्त्रिया त्याच्याकडे नजरा लावून केवळ पाहत राहिल्या होत्या. त्यांच्या मुखातून शब्द येत नव्हता की त्यांच्या चेहऱ्यांवर स्मित येत नव्हते. परिव्रज्या घेण्याच्या त्यांच्या निर्णयाचा विचार करीत दीडमूढ स्थितीत त्यांच्या भोवती त्या उभ्या राहिल्या. मोठ्या प्रयासाने मोठ्या प्रयासाने त्या गर्दीतून त्याने आपली सुटका करून घेतली आणि आश्रमाच्या दारात प्रवेश केला. आपण परिव्रज्या घेत असताना शुद्धोधनाने व प्रजापती गौतमीने तेथे उपस्थित राहावे हे सिद्धार्थाला आवडले नाही, कारण त्याला ठाऊक होते की दुःखावेगाने ती स्वतःला सावरून धरू शकणार नाहीत. परंतु ती त्यांच्या न कळत अगोदरच आश्रमात येऊन पोचली होती. आश्रमाच्या आवारात प्रवेश करताच तेथे जमलेल्या लोकांत आपले मातापिता असल्याचे त्याने पाहिले. आपल्या मातापित्यास पाहताच तो प्रथम त्यांच्याजवळ गेला आणि त्याने त्यांचा आशीर्वाद मागितला. त्यांच्या भावना इतक्या दाटून आल्या होत्या की त्यांच्या मुखातून एक शब्दही बाहेर पडत नव्हता. त्यांनी रडरडून त्याला कवटाळून धरले आणि आपल्या अश्रूंनी न्हावून काढले. छन्नाने कंटकाला आश्रमातील एका झाडापाशी बांधून छन्नाने कंटकाला आश्रमातील एका झाडाखाली बांधून तो तेथे उभा होता. झाडापाशी बांधून तो तेथे उभा होता. शुद्धोधन व प्रजापती रडत असलेली पाहून त्यालाही भरून आले आणि तो रडू लागला. मोठ्या कष्टाने सिद्धार्थ आपल्या मातापित्यांपासून दूर झाला व छन्न जेथे उभा होता तेथे गेला. त्याने त्याला आपले कपडे व अलंकार घरी परत नेण्यासाठी दिले. त्याने परिव्राजकाला आवश्यक असे आपले मुंडन करून घेतले. त्याचा चुलत भाऊ महानाम याने परिव्राजकाला योग्य अशी वस्त्रे व भिक्षापात्र आणले होते. सिद्धार्थाने ते वस्त्र परिधान केले. अशा प्रकारे परिव्राजकाच्या जीवनात प्रवेश करण्याची पूर्वतयारी करून सिद्धार्थ परिव्रजेची दीक्षा घेण्याकरता भारद्वाजापाशी गेला. भारद्वाजाने आपल्या शिष्यांच्या सहाय्याने आवश्यक तो संस्कारविधी केला आणि सिद्धार्थ गौतम परिव्राजक झाल्याचे जाहीर केले. परिव्रज्या घेण्याची व विलंब न लावता शाक्य राज्याच्या सीमेबाहेर जाण्याची आपण शाक्य संघाच्या समोर दुहेरी प्रतिज्ञा केली असल्याचे स्मरण ठेवून परिव्रज्येचा संस्कार आटोपल्यावर लगेच सिद्धार्थ आपल्या प्रवासाला निघाला. जो जनसमुदाय आश्रमात जमला होता तो नेहमीपेक्षा फार मोठा होता, कारण गौतमाला परिव्रज्या घ्यावयास लावणारी परिस्थितीच मोठी असाधारण होती. राजपुत्र आश्रमाच्या बाहेर पडताच तो जनसमुदायही त्याच्या मागोमाग जाऊ लागला. त्याने कपिलवस्तू सोडले आणि तो अनोभा नदीच्या दिशेने जाऊ लागला. त्याने मागे वळून पाहिले तेव्हा तो जनसमुदायही अद्याप त्याच्या मागोमाग येत असलेला त्याने पाहिला. तो थांबला आणि त्या समुदायास उद्देशून म्हणाला, बंधूंनो आणि भगिनींनो, तुम्ही माझ्या मागोमाग येण्यापासून काही उपयोग होणार नाही. मी शाक्य आणि कोलियांच्या मधील झगडा मिटविण्यात अयशस्वी ठरलो आहे, परंतु तडजोडीच्या बाजूने तुम्ही लोकमत तयार केले तर तुम्ही कदाचित यशस्वी होऊ शकाल. म्हणून तुम्ही परत जाण्याची कृपा करा. ही विनंती ऐकून जनसमुदाय मागे परतू लागला. आता इथं मला एक गोष्ट आठवली बघा. सिद्धार्थ गौतम एकटे पडले म्हणून त्यांना देश त्यागून काय करावं लागलं? जावं लागलं. तर सिद्धार्थाने एक संदेश दिला, तुम्ही जर बा एकत्र मिळून जर काहीतरी निर्णय घेतला, तुम्ही जर चांगल्या बाबीकडे जर योग्य निर्णयाकडे जर लक्ष वेधलं तर सगळं दुरुस्त होऊ शकते. तसंच या देशामध्ये होऊ शकते भविष्यामध्ये. जर एखादी चुकीची गोष्ट प्रस्थापित करायची असेल आणि जनसमुदाय त्या चुकीच्या गोष्टीचं जर समर्थन करणारा असेल तर ते गोष्ट होते. समजलं मी काय सांगतो? एखादी चुकीची गोष्ट जर प्रस्थापित करायची असेल देशामध्ये, सगळं चूक आहे, खोटं आहे, माहीत आहे, पण तो बुद्धिमान वर्ग फार कमी आहे ज्याला माहीत आहे काही खोटं आहे बा. पण जर खोटारडे लोक जर त्या चुकीच्या गोष्टीला प्रस्थापित करण्यासाठी जनसमुदायाला गुरफटून टाकून त्यांना जर ते मत स्थापित करून घेतलं, झाला अन्याय सुरू, झाला अत्याचार सुरू. समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, न्याय गेलं खड्ड्यात, मातीमोल झालं.
म्हणून जनजागृती करणं फार महत्त्वाचं आहे. विचारधारेचा प्रचार प्रसार करणं फार महत्त्वाचं आहे. आणि तो जो जागृतीचा अग्नी आहे तो आपण तेवत ठेवला पाहिजे. समता सैनिक दलाच्या बॅनरवर ते वाक्य नेहमी लिहिलं राहते, जागृतीचा अग्नी तेवत ठेवा म्हणते. म्हणजे जागृतीचा अग्नी हा जळत राहिला पाहिजे. तो जर इजला, थांबला तर तुमचं सगळं कार्य संपून जाते. तर म्हणून थांबता कामा नये. थांबले तर येणाऱ्या पिढीला चांगलं वातावरण मिळणार नाही, येणाऱ्या पिढीला जगता येणार नाही. आपण जे लेकरं एवढे लाडाचे जन्माले घालतो, मुलगा असते मुलगी असते, फक्त जन्माले घातलं म्हणजे झालं काय? त्यांना या देशामध्ये चांगलं वातावरण निर्माण करणे हे सर्वांचं कर्तव्य आहे. जे जे वरिष्ठ झालेले आहेत, मोठे झालेले आहेत, गरीब आहे, मध्यमवर्गीय आहे, श्रीमंत आहेत, जे जे या देशामध्ये आईवडील आहेत त्यांचं कर्तव्य आहे का या देशामध्ये चांगलं वातावरण निर्माण करणे, समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, न्यायाचं वातावरण निर्माण करणे हे सर्वांचं कर्तव्य आहे. आणि जेव्हा हे वातावरण टिकून राहील तेव्हाच आपले मुलं मुली सुरक्षित या देशामध्ये नांदू शकतात. जर सिद्धार्थसारखा माणूस, सिद्धार्थ गौतमासारखा महापुरुष जर तुम्हाला सांगू राहिला का हे भाऊ चुकीचं आहे आणि त्याला जर तुम्ही देश सोडून जाण्यासाठी भाग पाडत असाल तर मूर्ख आहे तुम्ही, महामूर्ख, गधे आहे. आणि आजही सिद्धार्थ गौतमासारखे माणसं या देशामध्ये आहेत जे आपली जनजागृती करतात. ते तुम्हाला वारंवार सांगतात, अरे बाबांनो हे खरं आहे, हे खोटं आहे, हे सत्य आहे, हे असत्य आहे, तुम्ही ह्या मार्गाने गेलं पाहिजे, तुम्ही ह्या मार्गाने जाता कामा नये. ते तुम्हाला दररोज सांगत राहतात सोशल मीडियाच्या माध्यमातून, प्रवचनाच्या माध्यमातून, गावागावामध्ये, नगरानगरामध्ये, शहराशहरामध्ये सिद्धार्थ गौतमासारखे माणसं ज्यांचं बीज त्यांच्यामध्ये आहे विचारधारेचं, ते सांगून राहिले. आणि ते जर आपण घेतलं नाही तर समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, न्याय हे मातीमोल होऊन जाईल, संपून जाईल. आणि ते जर का संपलं तर सगळीकडे अंधारच अंधार.
दुष्काळात दुष्काळ आणि भयंकर मोठी हानी आपल्या वाट्याला येऊ शकते. म्हणून अशी हानी आपल्या वाट्याला येता कामा नये. त्याची सावली आपल्याला दिसत आहे आज. ही जी महागाई वाढली, वातावरण चिघळलेलं, बेरोजगारी वाढलेली आहे, आत्महत्येचं प्रमाण वाढलं. बघा, नवीन नवीन तरुण पोरं आत्महत्या करू राहिले. पेपर वाचा थोडासा, माहीत पडते. आणि विविध प्रकारच्या दुर्घटना घडत आहेत, अलग अलग घटना घडत आहेत. हे सगळं वातावरण त्याची सावली आहे. समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, न्याय धोक्यामध्ये आहे, याची सावली आहे. ही सावली मिटवली पाहिजे. जर ते पूर्णपणे जर त्यांनी आकार घेतला तर भयंकर मोठं संकट ओढवेल. आणि आपण स्लो मोशन पॉयझन खाऊन राहिलो दिवसांदिवस, केमिकलचं अन्न खाऊ राहिलो आपण. माणसाचे शरीर कमजोर होऊ राहिले, विविध प्रकारच्या बिमाऱ्या होऊ राहिल्या. अगोदरच्या काळामध्ये चांगलं अन्न पिकायचं, चांगलं अन्न आपण खायचो, अंगामध्ये जोर राहायचा. आता लहान लहान लेकराले चष्मे लागू राहिले. ही सावली आहे अंधाराची. हे संकट ओळखलं पाहिजे आपण, कारण सगळी यंत्रणा संविधानाने निर्माण केलेली आहे का जेवण जर कोणतं अन्न जर उगवत असेल तर त्यावर फूड डिपार्टमेंट अधिकारी असते, तो तपासते का अन्न खाण्याच्या लायकीचं आहे का नाही आहे, तपासून चालू आहे का नाही आहे, याच्यावरच प्रश्न आहे. आता ते तपासून राहिले का नाही. अगोदरच्या काळामध्ये सगळं जे अन्न पिकायचं ते नैसर्गिकरित्या पिकायचं. पहा किती मोठा प्रश्न आहे. निसर्गाच्या सानिध्यामध्ये ते पिकायचं, त्यामध्ये लहान लहान किडे राहायचे, त्यामुळे मेंढक्या राहायच्या, मेंढकी त्या किडे खायचे, ते जमीन भुसभुशीत व्हायची, काही किडे खायचे, काही अन्न बाहेर यायचं. नैसर्गिक प्रक्रिया संपवून टाकली आपण. फवारे निरं जोरच मारलं, आणलं औषध का मारलं का कीड झाली, एक कीड दिसला का पुरं औषधच मारणं त्याच्यावर, ते पोटात चाललं आपल्या. त्यांना विविध प्रकारच्या बिमाऱ्या होऊ राहिल्या. कोणाला लकवा मारते, कोणाला हार्ट अटॅक येते, कोणाला डोळ्याचा आजार, कोणाचे काही, कोणी कोणी त्वचेचा आजार, विविध प्रकारचे आजार, शरीर कमजोर होऊ राहिलं. आणि याच्यापासून काय होते मग का ते शरीर आपल्या पोटामध्ये जाते, शरीरामध्ये जाते. येणारी पिढी कुपोषित, दिमागानं हलकी जन्माला येऊ राहिली. कोणी हातानं अपंग, कोणी पायानं अपंग, कोणी डोळ्यानं अपंग, कोणी कानानं अपंग, विविध प्रकारचे आजार होऊ राहिले. जर येणारी पिढी जर कमजोर होत असेल तर संकट आहे, संकट आहे ना. हे ओळखा, जाना, याच्यावर काम करण्याची गरज आहे. सगळा भ्रष्टाचार, जिकडे तिकडे भ्रष्टाचारच भ्रष्टाचार. तूही खाय ना मीही खातो, असंच सुरू आहे.
म्हणून याची जाणीव ठेवा. इथून लक्षात आलं का माणूस एकटा पडते सत्याच्या मार्गावर चालत असताना. सत्याच्या मार्गावर चालत असताना माणूस एकटा पडते आणि मग देश सोडून जावं लागते, ऐकतच नाही कोणी. असं होता कामा नये. भगवान बुद्ध आज आपल्यातून निघून गेले, त्यांचं तत्त्वज्ञान जिवंत आहे. बाबासाहेब निघून गेले, त्यांचं तत्त्वज्ञान जिवंत आहे. शिवाजी महाराज, गाडगे बाबा, संत तुकाराम महाराज, अण्णाभाऊ साठे, बिरसा मुंडा, जेवढे चांगले चांगले संत आहेत, मौलाना अब्दुल कलाम आझाद, APJ Abdul Kalam चांगलं काम करून गेले, राष्ट्रपती राहिलेले आपल्या भारताचे. तर ज्यांनी ज्यांनी चांगलं कार्य केलेलं आहे त्यांच्या कार्याला जिवंत ठेवावं लागेल. आणि समता, स्वातंत्र्य, बंधू न्याय हे जे मूल्य आहेत याची जपणूक झाली पाहिजे, हे जिवंत राहायला पाहिजे. त्यासाठी आपण सर्वांनी मिळून कार्य करण्याची आवश्यकता आहे, ते आपण कराल. पुढे विनंती ऐकून जनसमुदाय मागे परतू लागला. शुद्धोदन व गौतमी राजवाड्याकडे परतले. सिद्धार्थाने टाकून दिलेले वस्त्रे व अलंकार पाहणे गौतमीला असह्य झाले. तिने ती कमळांनी भरलेल्या एका तळ्यात टाकली. परिव्रज्या संन्यास ग्रहण करण्याच्या वेळी सिद्धार्थ गौतमाचे वय अवघे 29 वर्षाचे होते. लोक त्याची आठवण करून त्याची प्रशंसा करून म्हणत, हाच तो श्रेष्ठ कुलोत्पन्न शाक्य थोर मातापित्याच्या पोटी जन्मलेल्या विपुल धनसंपन्न व नवयौवनशाली बुद्धीने व शरीराने सुसंपन्न असून राजविलासात वाढलेला, पृथ्वीवर शांती नांदावी म्हणून लोककल्याणासाठी तो स्वकीयांशी लढला. <clears throat> बघा, लोककल्याणासाठी तो स्वकीयांशी लढला. आता इथं मला अजून एक गोष्ट आठवली. भवचक्र फिरत राहते. भगवान बुद्धाच्या काळामध्ये भगवान बुद्धांनी सर्व वलय शांतीचं निर्माण केलं संपूर्ण जगामध्ये. तिथून नंतर जे राजे महाराजे होऊन गेले त्यांनीसुद्धा आपलं वर्चस्व कायम ठेवलं. <clears throat> पण बृहद्रथ आणि पुष्यमित्र शुंग जी घटना घडली मग तिथून सगळं बदललं.
पहा, त्याला म्हणतात हिंसा. आणि त्यानंतर मग हजारो वर्षानंतर जे मग भीमा कोरेगावचं जर युद्ध जे झालं, त्याला म्हणतात मध्यम मार्ग. तो गरज होती ती. हजारो वर्षाचा अन्याय अत्याचार, घरात गड्यात मळकं कमरेला झाडू, जो हजारो वर्षाचा अन्याय अत्याचार होता, ती हिंसा करण्याची गरज होती. कटायले होते ना, किती सहन करत, लिमिट संपली सहन करण्याची, लिमिट संपली. ते जे पुष्यमित्र शुंगानं केलं ते गुलामगिरीसाठी होतं. या लोकांना गुलाम करायचं आहे, या देशाला गुलाम करायचं आहे, इथं गुलामगिरी लादायची आहे, ते गुलामगिरीसाठी युद्ध होतं. त्याने जे हिंसा केली ते गुलामगिरीसाठी होती. आणि भीमा कोरेगावचं जे युद्ध झालं, समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, न्यायाचं युद्ध होतं ते. ते लोकशाहीसाठी युद्ध होतं. आम्हाला सुद्धा जगण्याचा अधिकार आहे, आम्ही सुद्धा माणूस आहोत, आम्हाला समता पाहिजे, न्याय पाहिजे, स्वातंत्र्य पाहिजे, बंधुत्व पाहिजे, त्याचं युद्ध होतं. त्याला म्हणतात मध्यम मार्ग. गरज असते मग ती. त्याला म्हणतात will to kill, need to kill, म्हणजे मारणे आणि मारण्याची गरज. तिथं गरज पडली. मग लय सहन केलं ना, किती पेशन्स म्हणा, किती संयम म्हणा, हजारो वर्ष संयम केला. आज ना उद्या बदलन बापा, सुधरतील बापा, बदलन बापा, सुधरतील बापा, सुधरलेच नाही. आणि आजही आपण सहन करू राहिलो संविधानाबद्दल. संविधानाची प्रत या देशामध्ये जाळल्या जाते. हजारोडा फाशी जरी दिली ना तरी कमी आहे. इतकी हिंमत, या देशाच्या राजधानीमध्ये संविधानाचं पुस्तक जाळले जाते. आपण सहन करू राहिलो. सुधर जाओ, सुधर जाओ. म्हणून त्यांनी काय केलं का, ये ताकदवर जमात है, ये भीमा कोरेगाव जानती है, स्लो मोशन पॉयझन, अन्न, तुमच्या अन्नामध्ये भेसळ करून टाकलं. पहा, हे ओळखू शकते कोणी? नाही ओळखू शकत. भ्रष्ट, सगळं भ्रष्ट झालेलं आहे काम. बोलायची हिंमत होत नाही पैसेवाल्यांची, घाबरलेले आहेत. कुठं कुठं प्रवचन चालू असते ना हे वाचनाचं, माईक बंद करून प्रवचन करतात. आपण कायद्याच्या चौकटीमध्ये राहून प्रवचन करतो. जे सत्य आहे ते मांडायला पाहिजे. ते एक म्हण आहे ना, 100 दिवस शेळी मेढी होऊन जगल्यापेक्षा एक दिवस वाघासारखे जगा. सत्य आहे ते मांडावं लागेल. यामध्ये सगळ्यांचा फायदा आहे. सगळं टिकून व्यवस्थित राहिलं पाहिजे.
सगळे शांतीने, मैत्रीने, आनंदाने जगले पाहिजे या देशामध्ये. पण इतकं सहन करायचं म्हणजे हे लयच झालं ना. म्हणजे तुम्ही षडयंत्रावर षडयंत्र करून राहिले, आम्हाला दिसणार नाही काय? आम्ही बुद्धाच्या मार्गाने चालणारे लोक आहोत. आम्ही जाणतो कुठलं कुठलं षडयंत्र तुम्ही कोणत्या कोणत्या प्रकारे करता हे आम्ही जाणतो. अन्नामध्ये भेसळ, हे ज्या बिमाऱ्या होऊ राहिल्या ना आता एवढ्या मोठ्या, हे सगळं अन्नामध्ये भेसळ आहे, तपासणीच नाही होऊ राहिली. हे फवारणी घ्या, ते फवारणी घ्या, हे मारा, हा त्याचा काही मापदंड असते ना, का कोणाच्या शरीरामध्ये किती केमिकल गेलं पाहिजे म्हणजे तो जिवंत राहील. काहीच नाही, कामच नाही. सगळं सगळं चुपचाप चालू आहे, सगळं सगळे शांत होऊन बसलेले आहेत. म्हणून <clears throat> हे थांबलं पाहिजे. म्हणून भीमा कोरेगावचं जे युद्ध होतं ना, ते समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, न्यायासाठी होतं. संविधानावर प्रेम करणारे या देशामध्ये लाखो करोडो लोक आहेत आणि त्यांना सांगू इच्छितो की अशा प्रकारचं वातावरण तयार करणे संविधानाच्या खिलाफ हे बंद झालं पाहिजे, थांबलं पाहिजे. संविधानाचा अपमान आम्ही कदापि सहन करणार नाही. आम्ही शांत आहोत कारण आम्ही बुद्धाच्या मार्गाने जगणारे लोक आहोत, म्हणून आम्ही शांत आहोत. बाबासाहेबांनी आम्हाला भगवान बुद्धाचा धम्म दिलेला आहे का शांतीच्या मार्गाने जगा. आम्ही जगून राहिलो. पण जर तुम्ही भीमा कोरेगावसारखं वातावरण जर निर्माण केलं तर त्या वातावरणाला पूर्ण करण्यास आम्ही सक्षम आहोत, याची जाणीव आपल्याला असली पाहिजे. पुढे तो असा शाक्य युवक होता की ज्याने स्वकीयांच्या बहुमतांपुढे आपले शिर झुकविले नाहीच, पण स्वेच्छेने त्याने शिक्षा घेण्याचे पत्करले. त्या शिक्षेचा अर्थ ऐश्वर्याऐवजी दारिद्र्य, सुखसमृद्धीऐवजी भिक्षापात्र, गृह सौख्याऐवजी गृहहीन स्थिती असा, गृहसौख्याऐवजी गृहहीन स्थिती असा होता. आणि तो अशा तऱ्हेने जात आहे की त्याची काळजी वाहणारी जगात कोणी नाही आणि जगात स्वतःची म्हणून म्हणता येईल अशी कोणतीही वस्तू त्याने सोबत घेतलेली नाही.
हा त्याचा स्वेच्छेने केलेला महान असा त्याग होय. हे त्याचे शौर्याचे व धैर्याचे कृत्य आहे. जगाच्या इतिहासात त्याला तुलना नाही. त्याला शाक्यमूर्ती अथवा शाक्यसिंह असेच म्हणावे लागेल. पहा, किती सिद्धार्थ गौतमाने शांती प्रस्थापित केली. जर चाहलं असतं ना, युद्धामध्ये सहभागी होऊन रक्तरंजित क्रांती जिंकला असता, युद्ध जिंकला असता सिद्धार्थ, त्यांच्यासोबत जर मिळून केलं असतं तर. इतका शूर योद्धा होते ते. पण त्यांनी तिकडल्या लोकांवरही प्रेम केलं, सगळ्या मानवजातीवर प्रेम केलं. म्हणून त्यांना महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध म्हणतात. असंच नाही म्हणत. मध्यम मार्ग निवडला, स्वतः वेदना सहन केल्या. असं कुठलं संशोधन करू बा का या जगाला शांतीचा संदेश भेटल, सर्व मनुष्य प्राण्यांचं कल्याण होईल, असा कुठला मार्ग शोधू. तो मार्ग शोधण्यासाठी त्यांनी गृहत्याग केला, असंख्य वेदना सहन केल्या, सगळी धन दौलत, राजपाट, महल, पत्नी, सुंदर मुलगा, राजवैभव, आई वडील सगळं सोडून त्यांनी तो मार्ग शोधला. त्याची कदर नाही, त्याची कदर नाही आहे. ज्यांना कदर आहे ते त्या मार्गावर चालत आहेत. अजूनही या जगामध्ये बहुसंख्य लोक आहेत का त्यांना त्या मार्गाची कदर नाही आहे अजून. ते युद्ध करतात, हानी करतात, हिंसा करतात. हे होता कामा नये. या जगाला युद्धाची नाही तर भगवान बुद्धांची गरज आहे, याची आपल्याला जाणीव असली पाहिजे. अशी कोणतीही वस्तू त्याने सोबत घेतलेली नाही. हा त्याचा स्वेच्छेने केलेला महान असा त्याग होय. हे त्याचे शौर्याचे व धैर्याचे कृत्य आहे. जगाच्या इतिहासात त्याला तुलना नाही. त्याला शाक्यमूर्ती अथवा शाक्यसिंह असेच म्हणावे लागेल. शाक्यकुमारी किसा गौतमीचे म्हणणे किती यथार्थ होते. सिद्धार्थ गौतमाच्या संबंधी तिने म्हटले होते, धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता, ज्यांनी अशा पुत्राला जन्म दिला. धन्य ती पत्नी जिला असा पती लाभला. असं वाक्य निघालं पाहिजे आज. नाही एवढा मोठा त्याग करून कमीत कमी थोड्या प्रमाणात माया नवरा बापा लय चांगला आहे, माई लय काळजी घेते, दारूही नाही पेत, काही भांडणही करत नाही. सगळं बरोबर आहे बापा, आम्ही जरी गरीब आहोत तरी आम्ही सुखानं खातो, नांदतो, असं म्हटलं पाहिजे आजच्या काळात, आहे का नाही? असे व्हा बापा, असे जगा. इतका मोठा त्याग तर आपण नाही करू शकत, पण थोडंसं चांगलं तर राहू शकतो आपण, तेवढंच राहा, त्याच्यामध्येच फार आनंद आहे. आणि म्हणून इतका महान त्याग सिद्धार्थ गौतमांनी ज्या काळामध्ये भयंकर अशी वातावरण होतं, भयंकर मोठं घनदाट जंगल होतं, त्यावेळेस जंगली प्राणी तेवढे मोठ्या प्रमाणात होते, तर त्या काळामध्ये म्हणजे घरातून बाहेर निघणं म्हणजे संकटच संकट. पहा किती मोठं बल आहे ते, किती मोठी ताकद आहे. आणि ते कोणासाठी? लोकांच्या कल्याणासाठी, जगाच्या कल्याणासाठी. त्याची जाणीव असली पाहिजे. आणि म्हणून ती जाणीव आपल्याला जिवंत ठेवते. ती जाणीव आपल्याला जिवंत ठेवते, कारण त्यामध्ये शांती आहे, मैत्री आहे, करुणा आहे, मुदिता आहे, आनंद आहे. कारण हा मार्ग सत्याचा आहे. हा मार्ग आपल्याला भगवान बुद्धांनी दिलेला आहे. त्याची जाणीव आपल्याला असली पाहिजे आणि ती आहे. तर आपण आता इथेच थांबूया आणि पुढच्या वेळेस घेऊ आपण राजपुत्र आणि त्याचा सेवक.
Sadhu, sadhu, sadhu.